त्यांना हिल्सा नावाची मासळी फार आवडायची आणि ते कलकत्त्यावरनं विमानाने मागवत.
की बाबासाहेबचं संपूर्ण आयुष्य युरोप आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये गेलेलं आहे. एक जाधव नावाचे त्यांचे एक सहकारी होते आणि ते कलकत्त्यामध्ये लेबर कमिशनर होते. तर हिल्सा हा जो मासा आहे, तर बेसिकली तो बंगाल आणि त्याच खाडीमध्ये तुम्हाला आढळतो. तो बेसिकली असं म्हटलं जातं की हा जो हिल्सा मासा आहे, हा नदी स्वच्छ आहे की नाही याचं इंडिकेटर हिल्सा मासा, कारण का तो खाऱ्या पाण्यात राहतो पण अंडी देण्यासाठी गोड्या पाण्यात येतो आणि ओमेगा 3 याचा तो समृद्ध स्रोत आहे.
ते हिल्सा मासा असायचा.
हा मासा बाबासाहेबांना खूप आवडायचा आणि बेसिकली मग ते विमानानं त्यांचे जे सहकारी होते जाधव, ते सगळे हे करायचे. पण त्यांना असं अनेक आपल्या मित्रांना असेल की ते म्हणजे उदाहरणार्थ मधल्या अनेक काळामध्ये ते असं आपल्या सहकाऱ्यांना अनेक वेळेला घेऊन जायचे. म्हणजे दिल्लीजवळच एकदा ते घेऊन गेले आणि त्यांनी स्वतः नदीत मासे पकडले आणि तिथंच बनवून खाल्ले. तर दुसऱ्या दिवशी एका वर्तमानपत्रामध्ये बातमी आली, हिंसक आंबेडकर.